जिंतूर तालुक्यातील बोरी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वृक्ष लागवड करण्यात आली आहे. जिल्हा परिषदचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण यांच्या पुढाकारातून एकाच दिवसात साडेचारशे झाडे लावण्याचा उपक्रम दिनांक बावीस जुलै रोजी करण्यात आला. हे वृक्ष लागवड शाळेच्या मैदानावर, आरोग्य केंद्रामध्ये, अंगणवाडी, गायरान जमीन, पडीक जमीन इतर ठिकाणी झाडे लावण्यात आली आहे. हे झाडे लावताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय भैया चौधरी, ग्रामविकास अधिकारी पुंड साहेब, तसेच शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण सर, शाळेचे केंद्र प्रमुख उबेद रेहमान, ग्रामपंचायत सदस्य राहुल कनकुटे, करण नागरे, राजू भैरट हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी गावातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, ग्रामपंचायतीचे कर्मचारी व इतर खासगी संस्था तसेच कर्मचारी, गावातील व्यापारी, नागरिक, विद्यार्थी यांच्या मदतीने झाडे लावण्यात आली. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी बोरी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.